एखादा डॉक्टर व्हायचा आहे, एखादा वैचारिक व्हायचा आहे, कवी व्हायचा आहे, साहित्यिक व्हायचं असेल तर आपल्याला केवळ पुस्तकं वाचायला लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, वाचाल तर वाचाल. A P doctor A P J Abdul Kalam म्हणतात, म्हणजे त्यांचं सगळं वाचन आपण दिवस घेतो ना त्यांच्या याच्या निमित्त. तर अनेक अशी उदाहरणं आहेत. आपण छत्र छत्रपती संभाजी महाराजांचा फक्त आपण छावा चित्रपट पाहिला, त्यांचं शौर्य पाहिलंय, त्यांची काय पाहतो आपण, आपण ते म्हणतो.
त्याने किती वेळेस वाचली असेल ती गोष्ट माहिती का? एकोणचाळीस वेळा गोष्ट वाचली. आणि मग तो मनात स्वप्न रंग रंगवायला लागला की आपल्या पण जंगलामध्ये राजा आहे सिंह, त्याला आपण असा कसा धडा शिकू शकतो. मग तो त्याच्या वडिलांकडे गेला. वडिलांना म्हणाला, बाबा मी ही चतुर ससा आणि जंगलातला राजा सिंहाची गोष्ट ऐकली म्हणे. हां, तर मग बाबांना लक्षात आलं की हा ससा किती करामती आहे. व्हिडिओ घे बेटा, तीस सेकंदचा आहे,
सगळीकडे कॅमेरा पडतो म्हणजे व्हिडिओ चांगला येतो.
तीस सेकंदचा.